रायगड, सांगावी काय कथा या रायगडाची. सह्याद्रीचा भक्कम कणखर असा एक कणा, सह्याद्रीच्या कुशीमध्ये शिवनेरीवर जन्मलेला एक हिरा अवघ्या सह्याद्रीचा लाडका झाला. अवघ्या महाराष्ट्राला स्वराज्य कसं उभं राहतं हे दाखवूनही गेला आणि शिकवूनही गेला. महाराज, इथे तुमची समाधी नसून तुम्ही स्वतः आहात या जाणीवेने आजही अवघा महाराष्ट्र मान खाली घालून मुजरा करण्या येतो तुमच्या चरणी. आजही पाय ठेवता या रायगडावरती आमच्या धमन्यांमधलं रक्त सळसळ वाहू लागतं, छाती गर्वाने फुगून येते आणि आमचा राजा आमच्या सोबत असल्याची जाणीव होते. स्पर्शिता या सह्याद्रीला सांगू लागतो कहाणी तो या राजाची. विजेसारखी तलवार चालवणाऱ्या, निधड्या छातीनं अख्खा हिंदुस्थान हलवून टाकणाऱ्या आणि मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना गाडून टाकणाऱ्या मर्द मराठा जाणत्या राजाची काय सांगावी कथा या रायगडाची. कितीही लोटला काळ, फाटलं जरी आभाळ, सांडतील लाखो थेंब आमच्या रक्ताचे, शेवटच्या श्वासापर्यंत हृदयात जिवंत राहतील धडे शिवरायांचे. राष्ट्रनिर्माता म्हणून मान्यता पावणे यासारखे मनुष्याच्या आयुष्यात भव्य कोणतेही श्रेष्ठ विधी लिखित असूच शकत नाही. नेमकं हेच महाकृत्य शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. शिवाजी महाराज झाले नसते तर मराठी माणसाच्या आयुष्याची दिशा वेगळ्याच दिशेने मार्गक्रमण करत गेली असती आणि आजच्या भारताच्या इतिहासाला एक वेगळेच वळण लागलं असतं.
एकमेव न्यायालय आहे जिथे कधी कुणावर अन्याय झालेला नाही. आपल्या राजांचे सर्व सदर दरबार आणि या दरबारामध्ये पूर्वी सहा हजार लोक उपस्थित असायचे. आता जरी आपण दोनशे लोकांसमोर बोलायचं झालं तर आपल्याला लाईट किंवा माईकची गरज असते. पण चारशे वर्षापूर्वी या स्वराज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये लाईटही नव्हते आणि माईकही नव्हते. परंतु सहा हजार लोकांच्या प्रजेमध्ये बोलायचं कसं हा एक मोठा प्रश्न आपल्या महाराजांसमोर होता. म्हणून राजाने हे दरबार बांधतेवेळी हिरोजीने सांगितलं, हिरोजी हे दरबार इको साऊंड सिस्टमने बांधा. इको साऊंड सिस्टम म्हणजे दरबारातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात किंवा नगरखान्याच्या गेटवर तरी हळू आवाज जरी बोललो तर आवाज हा राजांपर्यंत पोहोचला यायचा. असे इको साऊंड सिस्टीमने हे दरबार बांधलं गेलेलं आहे. आणि या दरबारामध्ये आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. ती तारीख म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. राजे पहाटेचे चार वाजता उठतात, राजवाड्यामध्ये आंघोळी करून पोशाख प्रदान करतात, गळ्यात कवड्याच्या माळा घालतात, डोक्यात झिरोटोप घालून कपाळी चंद्रकोर लावतात राजे आणि दरबारात येतात. राजे दरबारात येतात, राजे सिंहासनाकडे पाहतात, परंतु सिंहासनाकडे न जाता राजे याच नगरखानाच्या नगरखान्यातून बाहेर जातात. राजांच्या अभिषेकासाठी हत्तीच्या अंबाऱ्या सजवल्या होत्या. राजे हत्तीच्या अंबाऱ्यामध्ये बसतात, गड देवता शिरकाईचे, भवानीचे, जगदीश्वराचे दर्शन करतात.
गड देवतांचे दर्शन घेऊन राजे पुन्हा नगरखानातून आतमध्ये प्रवेश करतात. भरलेल्या सहा हजार लोकांनी राजांना मुजरा केला. राजे मुजरा स्वीकारून राजे सिंहासनाकडे चालत असता राजांची नजर पडली आपल्या आऊसाहेबांकडे आणि आऊसाहेबांची नजर पडली आपल्या राजांकडे. आऊसाहेबांचं देखील अंतःकरण भरून आलं आणि आपल्या राजांचं देखील अंतःकरण भरून आलं. आऊसाहेबांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण असं होतं की ज्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खिल्लामारचा बाळ शिवबा आज बत्तीस माळाच्या सिंहासनावरती छत्रपती होतोय, राजा होतोय, म्हणून आपल्या आऊसाहेबांचं अंतःकरण भरून आलं. परंतु राजांचं अंतःकरण भरून यायचं कारण काय वेगळं होतं. ते कारण असं होतं की ज्या जीवाभावाच्या मावळ्यांवरती हिंदवी स्वराज्य निर्माण झाले तो जीवाभावाचा मावळा त्यावेळी या रायगडावरती शिवराज्याभिषेकाच्या दिनी आनंदाच्या क्षणी या रायगडावरती उपस्थित नव्हते, म्हणून आपल्या राजांचं अंतःकरण भरून आलं. आपले राजे स्वराज्याची पहिली पायरी चढतात आणि राजे आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब स्वराज्याची पहिली पायरी चढतोय, परंतु आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असा म्हणणारा माझा तानाजी कुठे दिसत नाही. कारण त्या हजारोंच्या गर्दीमध्ये दरबारामध्ये राजांना अनेक शूरवीर सरदार दिसत होते, परंतु तानाजी मालुसरे आपल्या राजांना कुठेही दिसत नव्हते. लटलटत्या पायाने राजे सिंहासनाची दुसरी पायरी चढतात. राजे आपल्या आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असा म्हणणारा माझा बाजी प्रभू कुठेही दिसत नाही. कारण बाजी प्रभूने आपल्या रक्ताचं पाठ या स्वराज्यासाठी वाहिलं होतं. असंख्य शूरवीरांचे नावे घेऊन राजे सिंहासनाची तिसरी पायरी चढतात. राजे सिंहासनावर जाऊन पोहोचतात. काशीचे गागाभट्ट आले होते. या गागाभट्टाने राजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. सात नद्यांचे सात समुद्राच्या पाण्याने दुधा दह्याने राजांचा अभिषेक झाला. राजांवरती छत्र प्रकट झालं. एक जुल्फुरकार होता, त्या जुल्फुरकारने ललकार दिली. ती ललकार अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराजा श्री श्री शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी. अशा प्रकारे राजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी या दरबारामध्ये पार पडला होता. हे समोरचे क्षेत्र पाहता बघा, आपल्या राजांचा बत्तीस माळाचा सोन्याचं सिंहासन या ठिकाणी होतं. परंतु काही जाणकारांचं असे मत आहे की तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबचा सरदार इतिकत खान उर्फ जुल्फिकार खान या जुल्फिकार खानने तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला रायगडला वेढा दिला होता आणि हा वेढा तो जिंकून गडावरती आला. परंतु गडावरती आला त्यांनी मोठ्या प्रमाणात नासधूस केली, परंतु हे सिंहासन होतं हा वितलवून घणाचे घाव घालून वितलवून तो घेऊन गेला. परंतु याची ओळख व्हावी म्हणून आपले सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैल सिंग याची याची ओळख व्हावी म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीला हे छत्र बसवलंय, जेणेकरून पुढच्या पिढीला समजावं की महाराजांचं मेघडंबरी सिंहासन कसं होतं, म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशीला हे छत्र बसवलंय, पंचधातूचं आहे. आतमधली मूर्ती पहा आपल्या राजांची. ही मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे राजांच्या तेराव्या वराचा कोल्हापूर गादी आपल्या संभाजीराजांची मूर्ती बसवलेली आहे बघा. समोरची इमारत पाहताय, नगरखाना म्हटलं जातं. या नगरखान्याची तुम्ही उंची पाहिलीत ना तर बावन्न फूट उंच हा नगरखाना. या नगरखान्यावर दुमजली होता. या नगरखान्यावरती पूर्वी नगाडे चौघडे वाजले की किल्ल्याचा दरवाजा, मुख्य दरवाजा जो की महादरवाजा हा बंद व्हायचा. नगरखान्यावर तुम्हाला काही शिल्प पाहायला मिळतील. कमळाचे चित्र अर्थ बघा कमळाच्या चित्राचा अर्थ असा होतो की कमळ या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीचा आणि सरस्वतीचं प्रतीक मानलं जातं.
हा दरबार त्याच काळात पैठणी कापडाने कापडलं होतं, रेशमी कापड होती. राज्याभिषेकाच्या सोहळ्या चित्रामध्ये इंग्रज वकील ईस्ट इंडियन कंपनीचे अधिकारी हेनरी आपली पत्नी करून शिवरायांना मानाचा मुजरा करतात.
आपल्या राजांना दाखवायचं होतं की राजधानीचं हे दरबार आहे आणि या दरबारामध्ये लक्ष्मी आणि सरस्वती नांदत आहे असं आपल्या राजांना दाखवायचं होतं. साईडला तुम्हाला बघा शिल्प पाहायला मिळेल.
हे रायगडात पायी आले उतरले.
एक शिल्प असं आहे की खाली आपण मेन गेट जवळ पाहिलं बघा, तिथे एकच हत्ती पायाखाली होता आणि मोठा प्राणी शरभ होता, तो मराठाशाही होती.
पायी आल्यानंतर त्यांनी गडावरनं बघतो राजाला हत्ती कसे आले.
परंतु इथे पाच हत्ती आहेत. इथे पाच हत्ती आहेत, दोन पुढच्या पायाखाली आहेत, दोन पाठच्या खाली आहेत, एक शेपेवरती.
शिवाजी राजांनी रायगडाची कामं चालू असताना या रायगडावर छोटी हत्तींची पिल्ल पालखीत आणली आणि त्यांचं पालन केलं.
ते पाच सत्ता होत्या. त्या पाच सत्ता अशा होत्या की निजामशाही होती, आदिलशाही होती, कुतुबशाही होती, पोर्तुगाल आणि इंग्रज.
हे शिवरायांची दूरदृष्टी आहे.
त्या पाच सत्ता जर स्वराज्यावरती चाल करून आल्या तर त्यांची तर अशी होईल, मग त्याला पायाखाली ठेचू आम्ही, असं आपल्या राजांना दाखवायचं होतं.
शिवरायांचं बत्ताशे स्वप्नातलं सिंहासन एक मन एक हजार चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलोचं होतं.
तुम्ही विचार करा, साडेतीनशे गडकिल्ल्यांची राजधानी काय आहे?
राजांच्या सिंहासनाचे शिल्पकार होते रामोजी दत्तू शिंदे यांनी महाराजांचं सिंहासन घडवलं होतं.
रायगड. साडेतीनशे गडकिल्ल्यांची राजधानी रायगड आहे आणि या राजधानीचं हे दरबार आहे. आणि या रायगडावरती हिरोजीन चौदा वर्ष बांधकाम केली.
आपण सगळं पाहतो याला इतिहासामध्ये मेघ डंबरी.
चौदा वर्षामध्ये अनेक वास्तू, अनेक इमारती बांधल्या, परंतु हा दगड हा दरबारामध्ये ठेवणे योग्य आहे का?
मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी ला बसवलेली आहे.
हा दगड हा दरबारामध्ये ठेवणे योग्य आहे का?
ते आले होते गडावर डॉक्टर ज्ञानेश यांच्या हस्ते आणि मेघडंबरीमध्ये शिवाजी राजांची प्रतिमा ही सहा जून दोन हजार नऊ ला बसवली युवराज छत्रपती संभाजी भोसले राज्याभिषेकाच्या पोस्टरमध्ये इथे झालं राजांचा राज्याभिषेक.
तर हा दगड ठेवण्यामागचे कारण आहे. ते कारण असं आहे की इको साऊंड सिस्टीम जी होते ती इको साऊंड सिस्टीम या दगडामध्ये होत आहे असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे हा दगड काढायचा राहिला गेला असावा. आता आपण पुढची माहिती होळीच्या माळावर घेऊ. होळा छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
शिवकाळ पर्व महाराष्ट्र चार पातशहांच्या विळख्यात भरडला जात होता. कोण आपला कोण परका याची सुधबुध नसलेली रयत जीव मुठीत धरून वावरत होती. परचक्राच्या धाडीत गावेच्या गावे उद्ध्वस्त होत होती. घरादारांची होळी आणि रक्ताची रंगपंचमी होत होती. ही तर नित्याचीच बाब होती. महाराष्ट्र, संस्कृती, देव, देश आणि धर्म असा लयाला जात असताना शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्राला तारणहार लाभला. रयतेला आपलासा वाटणारा राजा आणि राज्य नव्हे स्वराज्य, स्वराज्य व्हावे ही तर श्रींच्या इच्छेनेच होणार आहे असा विश्वास रयतेत निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी निर्माण केली, ती अतिशय नियोजनपूर्वक. शिवकाळात मित्रांनो होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा व्हायचा. याच मैदानावर होळीचा सण मोठ्या मै उत्साहात साजरा व्हायचा. याच मैदानावर होळी पेटवली जायची. यालाच होळीचा माळ म्हणतात. आजही होळीमध्ये नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. आपण नारळ टाकतो आणि काठीने काढतो. पूर्वी अशी प्रथा होती की होळीमध्ये नारळ टाकल्यानंतर दांडपट्टा, तलवारबाजी आणि मर्दानी खेळ खेळले जायचे आणि जो होळीतील नारळ जो हाताने काढेल त्याला एक किलो सोन्याचं कडं आणि एक मानाचं घोडं बक्षीस दिलं जायचं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे नऊ वर्षाचे असताना यांनी होळीमधून नारळ हाताने बाहेर काढला होता. तेव्हापासून म्हटलं जातं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महाप्रतापी महापराक्रमी एक ही शंभू राजा था. रायगड किल्ल्यावर राजधानीत साजेशा अशा असंख्य वास्तू आहेत. त्यापैकी एक वास्तू म्हणजे किल्ल्यावरील बाजारपेठ. रायगडावरील बाजारपेठ ही नगरखान्याच्या उत्तरेस असून दोन्ही बाजूंना दुकाने व मध्यभागी एक प्रशस्त असा मार्ग आहे.
बाजारपेठेत एका बाजूस बावीस व दुसऱ्या बाजूस बावीस अशी एकूण चव्वेचाळीस दुकाने. ती एकमेकांना एका भिंतीने जोडली गेलेली आहेत. सध्या या दुकानांची जोती, पायऱ्या व भिंती दिसून येतात आणि अनेक पर्यटक रायगड किल्ल्याच्या दर्शनास आल्यानंतर ही बाजारपेठ हमखास पाहतात. दुतर्फा अशा या चव्वेचाळीस दुकानांच्या मध्ये जो प्रशस्त मार्ग आहे तो अदमासे चाळीस फूट रुंद आणि सातशे फूट लांब आहे. रायगडाच्या बाजारपेठेचे वैशिष्ट्य म्हणजे या दुकानांच्या ओट्यांची उंची अशी ठेवली गेली होती की प्रसंगी तेथे घोड्यावर बसूनही खरेदी करता यावी. एका अनामिक ओढीने आपण चालू लागतो. झपझप पावले टाकीत बाजारपेठ ओलांडून आपण श्री जगदीश्वराच्या मंदिराकडे चाललो आहे. जगदीश्वराचे मंदिर आयताकृती आहे. त्याला पूर्व, दक्षिण आणि उत्तर असे तीन दरवाजे आहेत. मंदिरासमोर एक दगडी सुंदर नक्षीकाम असलेला नंदी बसलेला आहे. त्याचे तोंड आता भंग पावलेले आहे. मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करताच समोर नजरेत भरतो तो गोल दगडी चौथरा. मंदिराचा गाभारा प्रशस्त आहे. मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच महाराजांची समाधी.